चला, आज आपण संत सावता माळी यांच्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर हे होते तेराव्या शतकातले महाराष्ट्रातले महत्वाचे वारकरी संत. बरं का, ते संत नामदेवांचे समकालीन होते आणि सोलापूर जिल्ह्यात राहायचे. आता गंमत म्हणजे काय, ते शेती करायचे, फुलं लावायचे आणि आपल्या कामातच देवाला बघायचे. म्हणजे मंदिराऐवजी थेट मातीतच देव. भन्नाट ना? चला, त्यांचे तीन महत्वाचे विचार पटकन पाहू. पहिलं म्हणजे कर्म आणि भक्ती एकत्र आणणं. सावतामाळींचं म्हणणं होतं की बाबा, आपलं काम प्रामाणिकपणे करणं हीच खरी देवाची सेवा. म्हणून तर ते कधी पंढरपूरला गेलेच नाहीत, कारण त्यांचा विठ्ठल त्यांच्या शेतातच होता. कामातच हरी हे त्यांचंच वाक्य लक्षात ठेवा. आणि याच विचारातून येतं दुसरी गोष्ट, साधेपणा आणि समानता. आता जर देव तुमच्या कामात, तुमच्या शेतात आहे, मग उगाच मोठेपणा किंवा जातीभेद कशाला? त्यांनी अगदी साधं जगावं, देवाचं नाव घ्यावं आणि समाधानी राहावं यावर भर दिला. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे ते शेतकऱ्यांसाठी एक आदर्श बनले. अहो, ते स्वतः शेतकरी कुटुंबातले होते ना, आणि त्यांनी शेतीतूनच देव मिळवला. त्यामुळे कष्ट करणाऱ्या लोकांसाठी ते आजही एक मोठे संत आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर संत सावता माळी आपल्याला शिकवतात की कष्ट हीच पूजा आहे आणि आपलं काम हीच भक्ती.